नवी मुंबईतील नेरूळ विभागात महात्मा गांधी यांचं स्मारक तयार करण्यासाठी काँग्रेस ओबीसी नवी मुंबई अध्यक्ष संतोष सुतार यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. एकोणीसशे तीस साली मिठाचा सत्याग्रह झाला होता. त्यावेळी नवी मुंबईत मिठागरं मोठ्या प्रमाणात होती आणि त्याच्या पाहणीसाठी कस्तुरबा गांधी यांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्यामुळे या ठिकाणी महात्मा गांधी यांचं स्मारक आणि ग्रंथालय व्हावं यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे.
स्वातंत्र्य काळाच्या आधी जेव्हा ह्या इथे मिठागरं होते त्यावेळेला कस्तुरबा गांधी या ठिकाणी त्या आंदोलनासाठी आलेले मिठागरांच्या लोकांच्या, आणि ती वास्तू सिडकोने आणि महानगरपालिकेने ही गांधीजींचं स्मारक या ठिकाणी व्हावं यासाठी आमचे ओबीसीचे अध्यक्ष संतोष सुतार यांनी सिडकोबरोबर व महानगरपालिके यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून ही वास्तू ह्या इथे बनवून इथे चांगल्या प्रकारचं ग्रंथालय व्हावं आणि त्याच्यातून लोकांना स्वातंत्र्य काळातल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून माहिती व्हावी यासाठी इथे गांधीजींचं स्मारक व्हावं हे सह्यांची मोहीम आज संतोष सुतार यांनी घेतलेली. याला काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि लोकांच्या वतीने चांगल्या प्रकारे प्रसिद्ध प्रतिसाद भेटत आहे आणि ही खरोखर ही वास्तू वाचावी म्हणून काँग्रेस पक्ष मागणी करत आहे. तर यासाठी मी संतोष सुतार यांनी हा विषय घेतलेला खूपच चांगला विषय आहे हे माझ्या वतीने सांगतो. धन्यवाद.
आपण ज्या ठिकाणी आता आपण ब- बसलो आहोत, मोहीम चालू आहे, बरोबर मागच्या ठिकाणी हे मिठागरासाठी राखीव प्लॉट होता आणि हा मिठागरासाठी प्लॉट हा केंद्र शासनाने रा- राखीव करून केंद्र शासनाने राखीव करून ठेवलेला. आज त्या प्लॉटची सिडको विक्री करायला लागली आहे. आमचं असं म्हणणं होतं की मिठागरासाठी हा पुरातन काळातला हा प्लॉट आहे आणि ज्या ठिकाणी कस्तुरबा गांधीजींची येऊन भेट येऊन भे- भेट देऊन गेलेला या इथे काही अ, ज्या वेळेला मिठागराचा विषय होता त्यावेळेला असा जो प्लॉट आहे हा भूखंड प्लॉट भूखंड हा भूखंड आपण आमच्या महात्मा गांधी स्मारकासाठी राखीव ठेवा ठेवावा सिडकोला आम्ही विनंती केलेली आहे. सिडकोला आमचं एकच म्हणणं आहे की आपण हा प्लॉट महापालिकेला हस्तांतरित करा आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक पुरातन काळ वास्तू म्हणून एक गांधीजी महात्मा गांधीजी एक स्मारक किंवा महात्मा गांधीजीचं तिथे का एक मोठं वाचनालय रूपी काहीतरी आपण या भूखंडावर करावं, जेणेकरून आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे, जेणेकरून लोकांना आठवण राहील. एवढा मोठा भूखंड आपण कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालून कुठेतरी व्यापार करणं करू नये, हे यासाठी आम्ही हे सर्व सह्यांची मोहीम संतोष सुतार यांच्या माध्यमातून आपण राबवत आहोत.
जे राष्ट्रपिता आपण संबोधतो या या राष्ट्राचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं स्मारक व्हावं, त्यांचं नावाने ग्रंथालय आणि जे कोणी स्वातंत्र्य सैनिक आपल्या याच्यात गेलं त्यांचा एक संग्रहालय, त्यांचा स्वातंत्र्याचा इतिहास या ठिकाणी वाच वाचण्यात यावा यासाठी ही जागा मी मागणी केलेली आहे. आणि ह्या मागणीला सिडकोने केराच्या टोपली म्हणजे त्यांनी पत्र लिहिलं, पत्र दिलं मला की ह्या प्लॉट आम्ही सदर वाणिज्य वापरासाठी ठेवला आहे, तर ह्या कुठंतरी प्लॉट ऐतिहासिक जागा गांधीजीच्या स्मारकात, कारण नवी मुंबईमध्ये कुठेही गांधीजीचं स्मारक नाही आणि नवी मुंबईमध्ये ह्या ठिकाणी जर का आपण गांधी स्मारक उभं केलं तर खरोखर येणाऱ्या पिढीला काहीतरी संस्कृती काहीतरी संस्कृती जपावी ह्या उद्देशा हा उद्देश त्यांचा निर्माण होईल. आणि ह्या ठिकाणी जर गांधी स्मारक उभा राहिला तर ह्या नेरूळची म्हणजे नेरूळ हा विद्यानगरी संबोधले जाते. D Y Patil, Terna school, चांगले चांगले हायस्कूल कॉलेज आहेत, त्याच्यामध्ये एक संग्रहालय आणि गांधी स्मारक झालं तर एक थोडीशी एक सुंदरता नेरूळची वाढेल, इतकंच माझं म्हणणं आहे. आणि ह्या ठिकाणी जर का गांधी स्मारकाला जागा दिली नाही तर याच्या पुढं आंदोलन करावं लागेल आणि आंदोलन जर केलं तर त्याचा पूर्णपणे जबाबदार हे केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि सिडको असेल, इतकंच मी सांगतो.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.